नमस्कार. आज योगायोगानं असं मला एक म्हणजे मला खरं तर माझ्याकडे शब्द नाहीत आता ते वर्णन कराय, पण Republican Party of India Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या ऑफिसमध्ये म्हणजे मुंबईच्या ऑफिसमध्ये आलो आणि त्याला कारण असं होतं की एकतर भीम सामाजिक विकास प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य हे संस्थापक अध्यक्ष अमोल साबळे यांनी दिनदर्शिकेचं प्रकाशन आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना प्रथम शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. आणि आज इतक्या मोठ्या हस्तीसमोर माझ्यासारख्या एक असामान्य कार्यकर्त्याला त्यांच्यासमोर माझ्या भावना व्यक्त करता आल्या. खरं तर माझं आता भरून आलं आहे मन की मी काय इतक्या मोठ्या माणसासमोर कसं बोललो, किंवा माझं जे प्रेझेंटेशन होतं की अमोल साबळेंच्या बाबतीतलं, तर ते मला खरोखर मग नंतर माझ्या बी अंगावर काटा आला की इतक्या मोठ्या माणसानं आज आपण बघतो राजकीय क्षेत्रात कुठल्याही पुढाऱ्याशी बोलताना त्याची वेळ घेऊन सुद्धा तो एक नाहीतर अर्धा मिनिट देतो, पण राष्ट्रीय अध्यक्ष असे आहेत म्हणजे खरं तर मी एक मराठा महासंघाचा कार्यकर्ता आहे, पण ज्यावेळेस मी पुण्यात त्यांना पहिल्यांदा भेटलो तर असं वाटलं की जात धर्म कुणाच्या ह्याच्यात नाही, पण तथागत गौतम बुद्ध असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या विचारावर चालणारा मी स्वतः व्यक्तिगत, तर या माध्यमातनं अमोल साबळेंचं काम मी दीपक भाऊंच्या कानावर घातलं की बाबा माणूस पाच सहा वर्ष एकाच पदावर काम करतोय आणि खरं तर पुणे जिल्ह्यात त्या माणसानं इतकं मोठं काम केलंय की सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त अमोल साबळेमुळं रिपब्लिकन पुणे जिल्ह्यात गाजतोय, म्हणून मी रिक्वेस्ट केली आणि त्यांनी त्याला प्रतिसाद दिला. म्हणजे एक सामान्य माणसाचं किंवा सामान्य व्यक्तीचं इतका मोठा माणूस जर किंमत देऊन त्या उत ह्याला हे साथ देत असेल तर ह्याच्यापेक्षा बाकीच्या पक्षांपेक्षा खरोखर कधी कधी असं वाटतं की अशा माणसांबरोबर राहणं आणि त्यांच्याबरोबर काम करणं हे आपलं नशीब किंवा आपलं भाग्य समजावं की इतक्या मोठ्या माणसानं सुद्धा आपल्याला साथ दिली आणि एक सामान्यातल्या सामान्य माणसाला त्यांनी प्रतिसाद देऊन माननीय अमोल साबळेंना जे पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्यात, पण त्यांना एक चांगलं पद देऊ ह्यातच मी जे काय त्यांच्या पुढं प्रेझेंट केलं त्याच्यातच मला खूप मोठं समाधान आहे. आणि अक्षरशः परत एकदा माननीय भाऊंचं आणि अमोल साबळेंचं पुन्हा एकदा धन्यवाद क करतो की त्यांनी ह्या माध्यमातून मला इथपर्यंत आणलं. आणि तसं हे दुसरी वेळ आहे, पण आज इतक्या कमी वेळात मला त्यांच्याशी एवढं मोठ्या माणसाशी हितगुज करता आलं तर त्याबद्दल अमोल साबळेंचं धन्यवाद मानतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या भावी वाटचालीस आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप छान.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.